bhiwandi तालुक्यातील गोवे गावातील गणपती बाप्पा व गौरी मातेला भक्तिभावात, उत्साहात निरोप. bhiwandi तालुक्यातील गोवे गावातील गणपती बाप्पा व गौरी मातेला उत्साहात निरोप देताना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गौरी माते की जय अशा गजरात निरोप देण्यात आला. आधी मधी येणाऱ्या रिमझिम पावसाच्या सरींत वातावरण अधिकच भक्तिमय व आनंदमय झाले होते. ढोल ताशांच्या निदानात, टाळ मृदुंगाच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या जल्लोषात आणि बाप्पा मोरयाच्या जयघोषात विसर्जन मिरवणूकमुळे गोवे गाव परिसरात उत्साहाचे वातावरण तयार झाले होते. bhiwandi तालुक्यातील अनेक गणेश मंडळांनी व घरगुती गणपतीच्या भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला व गौरी मातेला आपल्या पारंपरिक नृत्यांच्या जल्लोषात व भक्तिमय आनंदात निरोप दिला. काही ठिकाणी पारंपरिक पद्धतीने नदीत, तलावात विसर्जन करण्यात आले, तर काही ठिकाणी पर्यावरणपूरक उपक्रमांच्या अंतर्गत तयार केलेल्या कृत्रिम तलावामध्येही विसर्जन करून गणपती बाप्पा व गौरी मातेला भक्तांनी जल्लोषमय उत्साहात निरोप दिला. inews28साठी सचिन पाटीलच्या जोडीला शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.